भाऊ चिया मिक्स करतायत. शुभ सकाळ मित्रांनो, आपण चालू आहे शेतामध्ये. तर सकाळी सकाळी चालू आहे शेतामध्ये, कारण ते पेरायचं आहे आपलं वावर आणि चिया पेरायचं आहे. तर सकाळी बोलवलं होतं 6 वाजता, तर आपण कंप्लीट 5:30 वाजता उठलो आणि वावराच्या रस्त्यानं निघालो. बघू शकता पाठीमागं रोड आहे, तर वावरात जाणार आणि ट्रॅक्टर आपला आला असेल वावरात, तर आपल्याला चिया पेरायचा. चिया पेरल्याच्या नंतर मित्रांनो 2 दिवसांना पाणी द्यायचं आणि पाणी द्यायच्यानंतर थोडंफार बाहेर निघून येईल. आणि बघू शकता मोरं पण असे ओरडा लागले. बघा आवाज आला होता मोराचा थोडाफार, तुम्हाला ऐकू आला असेल, कारण मोरं पण आहे तिकडं साईडनं भरपूर वावराच्या साईडनं. आणि चिया पेरायला 1 तास लागेल थोडाफार, नंतर चिया पेरला की नंतर 2 दिवसांनी पाणी द्यायचं. तर चियाचं हे बघा पिशवी याच्यामध्ये, त्याच्यामध्ये चिया चालवला आणि याच्यामधून आता डायरेक्ट खत ऑलरेडी आपल्या वावरात टाकलं नेऊन, खत आणि चिया दोन्ही मिक्स करून पेरायचं. तर आपल्यासोबत राजू भाऊ पण येतं. राजू भाऊची तब्येत थोडी बिघडली, तर बघू शकता राजू भाऊनं रुमाल बांधला आहे आणि सकाळी सकाळी उठून व्यायाम पण करणं चालू आहे. तर राजू भाऊचा ताल बघा कशा प्रकारे आहे. तर आता भरपूर दिवस झाले सकाळी सकाळी उठला नाही, तर आज पेरण्याच्या निमित्तानं लवकर उठला, कारण पेरणं झालं की म्हणजे एकदम टेन्शन मोकळं झालं. मग काय फक्त पाणी द्यायचं काम आहे, तर पाणी देऊ आपण, पण आता पेरायचं मेन आहे. तर ट्रॅक्टरवाला आता वावरात येऊन बसला असेल. तर बघू शकता संपूर्ण एकदम निसर्गरम्य वातावरण आहे गावाकडे आणि संपूर्ण एकदम असं वातावरण पण जबरदस्त आहे. सकाळी मित्रांनो आपली सकाळचे 6 वाजले आणि शुद्ध हवा मित्रांनो, स्वच्छ हवा, किती ऑक्सिजन घ्या, एकदम स्वच्छ मित्रांनो. संपूर्ण नजर आहे तिथपर्यंत शेतच शेत आहे आणि शेताच्या साईडला ऊस पण आहे, बघू शकता ऊस बी आहे संपूर्ण. परत हळद पण लावेल आहे, म्हणजे भरपूर वेगवेगळ्या वावरामध्ये हळद, कोणी ऊस, कोणा गहू, हरभरा. तर आपण चिया पेरा लागलो आहे, तर वावरात गेल्यावर तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आपलं चिया पेरणं चालू होईल आणि चिया काय असते तुम्हाला ते पण पॅकेट दाखवणार. तर उत्पन्न चांगलं आहे चियाचं, त्याला काही हरण परत वानर हे काही प्राणी खात नाहीत, कारण ते कडवट लागते ते मित्रांनो, त्याच्यामुळे काही राखायचं काम नाही चियाला. आणि चियाचं उत्पन्न चांगलं आहे. जर चिया चांगला झाला तर मित्रांनो कुठं नाही गेला तर 15-16 हजार रुपये भाव आहे, आणि जर मागणी वाढली तर मित्रांनो 20-22 हजार रुपये क्विंटल चिया जातो. तर तुम्ही काय पेरला असेल ते आपल्याला कमेंट करून सांगू शकता. बघा पाठीमागं हळद आहे वावरामध्ये लावेल, हळद पण कशा प्रकारे बघू शकता, एका सोयीनं हळद आहे मित्रांनो.
आणि काही लोकांनी गहू हरभरा पण पेरला आहे आणि हळद पण लावली आहे. तर आपण चिया पेरायला लागलो. आणि इकडे संत्र्याचे बगीचे पण आहेत भरपूर, परत चिकूचे पण बगीचे आहेत. आणि संत्र खाऊन झाली राजूला आमच्या सर्दी, एवढे संत्र खाल्ले. सांगितलं होतं संत्र खाऊ नको एवढे, संत्र खाऊन फार जाम झाला इकडं. तर बघू शकता हे बाग आहे, पुढं संत्र्याची बाग आहे. तर सकाळ असल्यामुळे तुम्हाला दिसणार नाही संत्र्याची बाग. आणि आता आपण सकाळी सकाळी चालू वावरात, त्याच्यामुळे एकदम धुकं पडेल आहे, संपूर्ण धुकं पडेल आहे. बघू शकता पाठीमागं एकदम रोड पण व्यवस्थित दिसत नाही मित्रांनो. चला मित्रांनो, आपल्याला उशीर होते, तुम्हाला दाखवतोय पेरणी चालू झाल्यावर कशी पेरतात. तर चिया चिया खत मिक्स, आता हे दोन्ही मिक्स केल्याच्या नंतर मग यंत्रात टाकायचं आपल्या पेरणी यंत्रात.
अभिषेक भाऊ इथं संपर्क.
संपूर्ण कर हाताला मिक्स पूर्ण कर,
डायरेक्ट.
पूर्ण बुडातून डायरेक्ट कर असं संपूर्ण एकदम असं मिक्स झालं की बरोबर परफेक्ट होतं आहे का नाही. टाक पूर्ण मिक्स करून, बी आणि खत ओळखू येत नाही. हां
व्हाईट व्हाईट दिसते जास्त.
टाक कर मिक्स दोन्ही साईडनं, पाठीमागून पुढून गिडून. मग एकदम बारीक आहे, एकदम कळत पण नाही ते चिया कोणचं आहे रा. तर आता संपूर्ण पेरणी यंत्रात टाकून द्यायचं चिया, नंतर पेरायचं वावर. याची किती रकाने, 2 आहे का 3? 2 2 4 रकाने आहेत ना.
त्याच्यात नसते.
पूर्ण एकदम व्यवस्थित बडतून फिरू असं टोटल फिरो पडा पटा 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 असं संपूर्ण मिक्स झाला पाहिजेत. आता वड फिरो कर बुडातून संपूर्ण असं, इकडनं पण कर, वड जसं कर बुडात संपूर्ण मिक्स कर एकदम दे. तर चिया मिक्स करून टाकला पूर्ण संपूर्ण. तर मित्रांनो चिया चालू झाला आहे पेरणं, बघू शकता. तर तुम्ही चिया म्हणसाल काय आहे, तर मित्रांनो हे कंपनीला जाते मित्रांनो चिया, आणि याला चांगला भाव आहे. बघू शकता आपण सकाळ सकाळी आलो वावरात आणि चिया पेरणं चालू झालं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो चिया पेरणं चालू आहे आपल्या शेतामध्ये. आणि संपूर्ण <clears throat> हा चिया पेरणं होणार, चिया पेरणं होईल आज संपूर्ण आपलं जे रान आहे संपूर्ण चिया पेरायचं मित्रांनो. कारण आपण सकाळी चालू होतो, तुम्हाला बघितलं आहे आपण सकाळी कसं आलो चालत चिया पेरण्यासाठी, आणि आता चिया पेरणं चालू आहे. बघू शकता ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण चिया पेरत आहे. त्यांना संपूर्ण असं धुकं पडलं आपल्या शेतामध्ये बघू शकता. आणि सूर्यदेवता एकूण उगवले आहेत आणि इकडे ट्रॅक्टर चालू आहे आपल्या शेतामध्ये बघू शकता. संपूर्ण आज चिया पेरून टाकणार आहे. चिया पेरल्याच्या नंतर 2 पाणी त्याचं मित्रांनो शेतामध्ये. आणि हा संपूर्ण रान आहे बघू शकता, आपलं संपूर्ण रान आहे आणि चिया पेरणं चालू आहे. आणि हे गाणे चालू आहे ट्रॅक्टरवर, कॉपीराईट येईल मित्रांनो, त्याच्यामुळे आपण जरा बंद करू आणि पुढे गेला व्हिडिओ बनवू.
ऐ, बस बस, व्हिडिओ नंतर का.
हां हां मित्र आपण ट्रॅक्टरमध्ये बसतो आता थोडं वेळानं आणि तुम्हाला दाखवतो कसं चिया पेरतात ते तर तुम्हाला दाखवतोच आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे चालू आहे. आणि हे दोन्ही पाट चालू आहे, कारण याच्यामधून पाणी सोडावं लागते, म्हणजे व्यवस्थित पाणी जाते आणि पेरणे व्यवस्थित होते आणि परत पाणी जाता वेळेस पण मित्रांनो हा अडचण येत नाही आपल्याला शेतामध्ये. ताल से ताल मिला हो, ताल से ताल मिला. बघू शकता मित्रांनो, भरपूर दिवस झाला आपण शेताच्या मागे होतो. काल पणजी रोटर झालं, सगळं झालं आणि आज पेरणी पण चालू आहे. कसं आहे, लवकर लवकर पेरले तर टेन्शन राहत नाही, जेणेकरून आपलं शेत पटकन मोकळं होईल. तर परत परत आपल्या तिकडं कामावरती पण जायचं, काम पण भरपूर आहे मित्रांनो आपल्याला, त्याच्यामुळे आपण फास्ट काम चालू आहे आपलं पेरणीचं. तर अशा प्रकारे आपला चिया पेरणं झाला आहे आणि थोडा बाकी फक्त पेरायचा, अजून वरच्या वावरात बाकी आहे. आता हे खालच्या वावरातलं चालू आहे. आणि संपूर्ण असे पाण्याचे दांड पाडले, म्हणजे जेणेकरून पाणी देता येईल आपल्या वावरामध्ये. असं पाणी सोडलं की डायरेक्ट ऑटोमॅटिक पाणी जाईल मित्रांनो. नाही तर आपण स्प्रिंकलर लावणारच आहे, पण पाणी दिलेलं चांगलं आहे. आता उद्या पाणी द्यावं लागेल. पाणी दिलं की लगेच आपलं शेत एकदम रान चांगलं होईल आणि एकदम आता शेत त्याला नरम पाहिजेत, म्हणजे जेणेकरून पेरणीच्यासाठी एकदम योग्य शेत पाहिजेत. तर आपण आता योग्य म्हणजे 2-3 पंजे आणि 2 रोटर मारले, म्हणजे शेत एकदम असं गुळगुळीत झालं, बघू शकता तुम्ही. तर आता हे पूर्ण पेरणं झालं आहे आपलं शेत. आता वरच्या वावरात जायचं पेरायला आणि संपूर्ण शेत पेरून घेणार मित्रांनो. तर भरपूर मेहनत आहे मित्रांनो चियाला. तर गहू हरभरा पेरायला एवढी मेहनत नाही, पण चियाला भरपूर मेहनत आहे. वावर पण एकदम गुळगुळीत पाहिजेत आणि सुटसुटीत वावर पाहिजेत, मोकळं एकदम. तर बघू शकता आज पेरणं झालं आहे. या प्रकारे उद्या पाणी द्यायचं शेतात, पटापटा कामं करायचे मित्रांनो. भरपूर कामं पडलेत आपल्याला पेंटिंग. तर बघू शकता आता ट्रॅक्टर रिटर्न यायला लागलं आणि हे संपूर्ण जेवढं राहिलं तेवढं थोडंफार हे पट्टी पूर्ण आपण आता पेरून घेत आहोत. तर आपण आलो आहे वरच्या वावरात मित्रांनो. खालचं झालं पेरणं, आता वरचं वावर चालू आहे पेरणं, बघू शकता. आणि त्याच्या पाठीमागं बगळेच मित्रांनो. तर बगळे पेरणीच्या वेळेस आणि पाणी द्यायच्या वेळेस बगळे येणार म्हणजे येणार. तर अशा प्रकारे बघू शकता आपलं वरचं वावर आहे. आता वरच्या वावरात पेरणं चालू आहे. चिया पेरल्यानंतर असा चिया येतो, बघू शकता. तर असा असतो चिया.
हे चिया काय?
हा, तर हा चिया बघू शकता.
ते काय आहे तिकडे?
चिया सोयाबीन आहे, ते नेलं नाही ना, नाही नाही.
काहून असं झालं ते? आपलं होईल का असं?
तर बघू शकता मित्रांनो, चिया पेरला आपण आणि थोडी 2-4 महिना असा चिया दिसणार, संपूर्ण हिरवगार दिसणार रान. तर हा दुसऱ्याच्या शेतामधला आहे. तर आपण आता पेरला, आपला 2-3 महिने आपल्याला टाईम लागेल असा चिया येणारा आणि भरपूर मोठा चिया होणार मित्रांनो. आणि याला उत्पन्न चांगलं आहे. तर बघू शकता तुम्ही चिया कसा आहे. तर
तुळशीसारखाच वास आहे त्याचा.
हा आयुर्वेदिक आहे ना ते.
हा? अर्धे घ्या.
तर तुम्ही बघू शकता चिया. चिया आता फेब्रुवारीमध्ये येईल मित्रांनो काढायला. आणि चिया एकदम चांगला आहे आणि उत्पन्न पण चांगलं आहे त्याला आणि भाव पण चांगला आहे गव्हापेक्षा आणि हरभऱ्यापेक्षा. बघू शकता तुम्ही. तर चिया पेरणं झालं आहे मित्रांनो, बघितला तुम्ही, सकाळीच उठून आलो होतो बोंबलत चिया पेराला. चिया पेराचा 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 एकदा पेरूनच टाकला आहे आणि संपूर्ण चिया आहे बघू शकता पाठीमागं हे दुसऱ्याच्या शेतामधला आहे. आपण आताशी पेरला, तर आपला जेव्हा चिया येईल तेव्हा तुम्हाला परत आपण दाखवणार आपला चिया कसा झाला आणि कसा दिसतो चिया मित्रांनो. तर हे चिया पीक नवीनच आलं आहे, आता लोक थोडे थोडे पेरा लागले चिया. ज्याला माहिती ते पेरते चिया. आता आपल्याला पण माहिती झालं थोडंफार, आपण आता मेहनत केली, बघू आता त्याचं काय फळ भेटते आपल्याला मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ इथं संपवतो मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, कमेंट करा.